तू असं कसं वागू शकतोस? इतक्या दिवसात आज पहिल्यांदा तुझ्यावर आनंदीची जबाबदारी आली होती आणि आत्ताही तू असं वागलास?
एवढंच होतं.
इकडनं एक फोन करायचाच ना.
मी नाही बोललो.
ना, तुझ्या हलगर्जीपणामुळे आनंदी गायब झाली. आता बोल.
कधी सापडूच नाही तर फार बरं होईल. तसंही तिचा भारच होता आपल्यावर.
दादा,
अभी नहीं, अभी आया नहीं होगा.
हा,
तुझी लागलं तू उलट्या पण करू शकतो.
रेडी करणार.
बायको मारू शकतो.
Ready, roll,
rolling.
Action.
मुळात आनंदी ही माझी जबाबदारीच नाही. तू आणलंयस तिला, ती तुझी जबाबदारी आहे. एवढंच होतं तर स्वतःबरोबर घेऊन यायचं ना, मागे कशाला ठेवलंस तिला?
तू असं कसं वागू शकतोस? इतक्या दिवसात आज पहिल्यांदा तुझ्यावर आनंदीची जबाबदारी आली होती आणि आत्ताही तू असं वागलास?
एवढंच होतं तर स्वतः घेऊन जायचं होतं ना आनंदीला. कधीच वाटलं नव्हतं तुम्ही इतकं वाईट वागाल. संतोष बोलला, असं का वाईट वागलोय मी? मान्य आहे की आनंदी माझ्याकडून हरवली आणि मी इकडे निघून आलो, पण असं नाही आहे मी तिला तिकडे शोधण्याचा प्रयत्न केलाच नाही. प्रयत्न केला ना, पण ती मला सापडलीच नाही. त्याला मी काय करू ना?
तर कसा रे निर्दयी तू?
पैशापुढे दुसरं काय दिसलंय तरी आहे का ह्याला? ह्याच्यावर कोणतीही जबाबदारी सोपवली म्हणजे आधीचा उल्हास आणि फाल्गुनच मा फाल्गुन मासच. माझंच चुकलं, मी तुमच्यावर आनंदी आनंदीची जबाबदारी द्यायलाच नको होती.
आता का गप्प आहेस? तुझ्या लक्षात येतंय ना, तुझ्या हलगर्जीपणामुळे आनंदी गायब झाली. आता बोल.
हो, केला मी हलगर्जीपणा, हरवली आनंदी माझ्याकडून आणि बरं झालं हरवली ती. मला आता अजिबात दुःख होत नाही त्याचा. हा तर मला
संतोष, समजा उद्या वरदच्या बाबतीत भावनाकडनं असं काही घडलं असतं तर काय केलं असतंस रे तू?
बाबा, वरद आणि आनंदीची तुलनाच करू नका. वरद माझा सख्खा मुलगा आहे, आनंदीची सख्खी मुलगी आहे का?
अरे संतोष, म्हणून ते तिला असं वाऱ्यावर सोडशील? अरे इतका कसा निर्दयी तू?
ओके
वाक्य एक्झॅक्ट सांग.
सरांचं ओके डायरेक्ट. अरे मग तिथूनच फोन करायचा ना मला.
तुझं वाक्य झालं.
तुझं ओके झालं.
तो अंतरपाट आणायला सांगितला, तो वेळेवर आणायला नको.
रोलिंग.
मग
सॉरी, ऍक्शन झालंय,
ऍक्शन झालं, ऍक्शन झालं,
झालं?
आपण ऐकणार.
ऐकूच नाही आलं.
रेडी, एक roll please. Rolling and action.
अरे पण मग तिथून एक फोन करायचा होतास ना.
आणि इथे आल्यावर तुम्ही मला खोटं सांगितलं की आनंदी वरद बरोबर खेळती. का बोललात तुम्ही खोटं?
खोटं बोल. ओके ओके, नाही सॉरी, मला असं वाटलं की मला कळलंच आहे खोटं बोलली.
कारण तुला निरोप पोहोचलाय तो.
हां, okay okay, ready.
Rolling and action.
अरे पण मग तिथून एक फोन का नाही केलास?
आणि इकडे आल्यावर तुम्ही काय सांगितलं मला की आनंदी वरद बरोबर खेळती? का बोललात तुम्ही खोटं?
आता तर मला असं वाटतंय की ती कधी ती कधीच सापडली नाही तर फार बरं होईल. तसंही तिला तसंही तिचा भारच होता मला.
ती रिॲक्शन एवढ्यासाठी मी म्हणणार, तिने फक्त इशाऱ्याने सांगितलं ना की आहे आली, आणि ह्यानं वरदला पण घेतलंय त्याच्यामध्ये फोटो सांगताना.
हो, ओके.
जवळजवळ
ते
दादा.
इथे आहे मारायला.
हो, पण असा करून थांबवण्यापेक्षा असा नाही का थांबणार?
नाही, तसं तसं नको करू. तो आला ना तेव्हा इकडे हा एवढा वेळ
दादा.
किंवा फक्त उभ्या राहा, काही प्रॉब्लेम नाही.
दादा.
एवढाच हा.
म्हणजे इथे थांबवलं बरं ना, चेहरा पण ठेवला मग मारतील.
नाही, नको नको नको, उभ्या फक्त.
दादा. आनंदींबद्दल एक शब्दही यापुढे ऐकून घेणार नाही. आणि आनंदी नाही आल्या म्हणजे जिथे कुठे असतील ना तिथनं घेऊन येईन मी त्यांना. पहिलं वाक्य घेते का फक्त फ्लोअरमध्ये? झालं ना? खबरदार दादा, माझ्या आनंदींबद्दल एक शब्द बोलला असता.
सीनची ही पोझिशन मला पटली नाही, पण करावी लागेल. ओके.
त्याच्यात बऱ्याच गोष्टी असतात.
रेडी.
तसाही भारच होता.
दादा, खबरदार, खबरदार, आनंदींबद्दल एक शब्द जरी बोललास तरी. त्या सापडल्या नाहीत म्हणजे.
ओके.
हा, आणि त्यानंतर काय
सर, त्यानंतर संतोष निघून जातो ना?
हा जातो की नाही? हा जातोय.
हो, निघून जातो.
हा.
हा, म्हणजे ते सगळं त्यांच्याकडे बघून.
डॉक्टर डॅन थप्पड की स्माइल.
हो, बाकी हो गई है. आता कुठे शोधू मी आनंदीला? काय बिघडवलंय तिने दादाचं? का ती वाईट वाटतं?
कुठे शोधू मी आनंदी? काय बिघडवलंय त्यांनी दादाचं?
आई मला आई मला खूप भीती वाटते.
तिच्यासोबतच का असं सगळे वाईट वागतात?
भावना, बाळा तिला जवळ घ्या. भावना बाळा शांत
भीती वाटते ग.
शांत हो, शांत.
तू शांत हो बाळा, भावना बाळा शांत.
अरे ये क्या इथे मुला
बाळा, तुम्ही सगळं चीड घालवा.
<laughs>
बाळाला आवडलंय, बाळाला पटलंय, बाळाला पटलंय, पटलंय.
बाळा ते बाळाला खूप आवडलंय. बाळाला गेलं हे कल्पनेचं शीण काय झालेलं आता.
बाळा बाळा या वाक्यावरच तयार आहे पुढची शूटिंग करायला.
तर आपण दोनशे वर जाणार आहे आता.
<laughs> येण्याच्या आधी कधी करूया.
सर, तुम्ही याल का आमच्या बरोबर? आपण सरांना घेऊन जाऊया.
काय झालं
सरांना घेऊन जा, सर पाहिजे त्या दिवशी. येस,
तर ते सांगू आम्ही
ते बघू, ते आम्ही सांगू.
ते सांगू ना आम्ही.
ते कधी तुम्ही रेडी राहा.
याला फक्त हीच भाषा कळते, त्यामुळे लक्षात ठेव संतोष, आज तू जे काही केलंयस ना ती चूक नाहीये, गुन्हा आहे. पण याच्या पुन्हा आत्ताच्या आत्ता इकडनं निघून जा, माझ्या डोळ्यासमोरून निघून जा तू.
संतोष, जा इथून.
वेगळाच माणूस त्याला ढकलून मी तो गेला आणि मग पकडायला गेलो तोपर्यंत इथे पडला.
तुझं ढापकन केलं फोन मध्ये बोलतायत. आला खाली.
ये हटा, ये हटा, ये हटा.
चांगल्या डोळ्यात पाणी पडणार होतं माझ्या, ते असं फाटकन केलं.
अरे आपण म्हणजे एवढं नाही.
सर, मला वाटलं नाही तो इतक्या ज-
नाही, तो बरं, हा तोंडावर होता तिच्या. तिकडनं एक फोन करायचाच ना.
वीणा बोलली. आणि तुम्ही पण इकडे आल्यावर काय खोटं बोललात ना आमच्याशी? तुम्हीच सांगितलं ना आनंदी बाहेर खेळते म्हणून. बोला ना, खोटं का बोलत आम्ही आमच्याशी तुम्ही? हा, आता तर मला असं वाटतंय की ती आपल्या कधी सापडूच नाही. तसं तिचा भारच होता आपल्यावर.
दादा!
होल्ड होल्ड, ब्रीदिंग, पान हाथ के ऊपर, पान बैक, हाथ के ऊपर आएंगे वापस. होल्ड होल्ड होल्ड, हात तसाच, हात कंट्रोल केला, slow control, pan to Bhavna, look hold and पाहिजे करो, कॅमेरा पीछे.